श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. चांगली एनर्जी माझ्याकडून तुम्ही घेत असता आणि आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न तुम्ही करत असता. तर आताची एनर्जी आहे सहा सहा तारखेसाठी वृषभ राशीसाठी एनर्जी काय असणार आहे? श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीसाठी आजचा दिवस कसा राहील? वृषभ राशीसाठी आजचा दिवस आहे तो कसा राहील? ओके, लव्ह रिलेशनमध्ये ग्रोथ दिसते आहे. हँगमॅन आहे. काहीतरी गोष्टीचं टेन्शन तुम्ही आज दिवसभरामध्ये घेताना दिसताय. लव्ह रिलेशनच्या बाबतीत सुद्धा मला दिसतंय लव्ह रिलेशन तुमचं व्यवस्थित नाही आहे असं सुद्धा तुम्हाला वाटतंय. काहीतरी स्वप्न अपुरं तुमचं राहिलेलं असावं, काहीतरी ग्रोथ व्यवस्थित नाही आहे याच्यासाठी तुम्हाला थोडंसं टेन्शनसुद्धा आलेलं दिसतं आहे. काहीतरी विचार असा तीक्ष्ण विचार विचार करताना दिसत आहे, जेणेकरून तुमचं लाईफ कुठंतरी वेगळ्या मोडवर जावावं, लव्ह रिलेशन व्यवस्थित सेटल व्हावं, अशा काही जर त्या गोष्टी असतील ते तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. व्यवस्थित लाईफमध्ये कुठंतरी सेटल व्हावं ह्या सगळ्या गोष्टी वाटत आहे तुम्हाला. पैशा रिलेटेड, व्यवसायाच्या रिलेटेड बघायला गेलं तर आजचा दिवस खूप शुभ आहे तुम्हाला. आणि आज आजचा दिवसची तुम्हाला शुभ अंक जो आहे तो तो सुद्धा तुम्हाला सहाचा आहे. सहा अंक तुमच्यासाठी शुभ आहे आणि अशुभ आहे तो नऊ आहे. आपण याच्यावरती सुद्धा बघणार आहोत. नंतर कृष्णांच्या डेकवरती सुद्धा बघणार आहोत की तुमची एनर्जी काय सांगते आहे किंवा गणपती बाप्पा तुम्हाला काय सांगणार आहेत ते ते आधी बघूया. तीन आणि तीन सहा सात आठ नऊ दहा अकरा. मुला मुलांवरती लक्ष ठेवायचं आहे. मनाची चंचलता आहे ती जरा थांबवायची आहे. मगाशीच कार्डमध्ये सुद्धा तेच निघलेलं आहे की हँगमॅन आहे, म्हणजे तुमचे स्वतःची बुद्धी चालवून तुमच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करायचा आहे. स्वतःच्या करिअरच्या बाबतीत जर विचार के विचार करायला गेलं तर स्वतःचा निर्णय स्वतःच घ्यायचा आहे आज दिवसभरामध्ये. मुलांवरती लक्ष ठेवायचं आहे. संततीसाठी कुठं हॉस्पिटल वगैरे दाखवणार असाल तर उद्याचा दिवस तो आजचा सॉरी सहा तारखेचा जो दिवस आहे तो शुभ आहे तुमच्यासाठी. आजच्या दिवशी तुम्ही जे काही करणार असाल ते करू शकता. दिवसाचं छान आहे. कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत ते आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत? ओके, हां, असं करायचं नाही आहे की जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला तडजोड करावी लागणार नाही आहे. जेणेकरून नॉर्मल असं बोलायचं आहे, जेणेकरून तुमचं वाद असा टोकाला जाणार नाही आहे. टोकाची भूमिका कोणत्या गोष्टीत घ्यायची नाही, जेणेकरून तुम्हाला त्रास होईल, समोरच्या व्यक्तीला त्रास होईल. नॉर्मल राहायचं आहे, नॉर्मल बोलायचं आहे आणि स्वतःच्या मनाचा मनावरती हात ठेवून स्वतःला धीर द्यायचा आहे. स्वतःच्या मनाचं ऐकायचं आहे. स्वतःच्या मनाची मनस्थिती काय आहे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती अवलंबून आपल्याला काय केलं पाहिजे हे पण जास्त गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला दिवस आज कसा जाईल ह्यावरती जास्त फोकस केला पाहिजे. समोरच्याला काय वाटतंय ना आपण तिरस्कार करावा, भांडावं, अशा काही गोष्टी आज दिवसभरामध्ये तुम्हाला करायच्या नाहीत. होता होईल तेवढं स्थिर राहायचं आहे, शांत राहायचं आहे. तर आताची तुमची जी एनर्जी आहे श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली मला नक्की कमेंट करायला सांगू सांगायला विसरू नका, जेणेकरून तुमची तुम्ही जेवढा मला सपोर्ट देशीला तितकंच मला एनर्जी पूर्ण फील होते की जेणेकरून अजून मी काहीतरी नवीन आणि खूप छान छान अशा व्हिडिओज किंवा एनर्जी तुमच्यापर्यंत पोचवावी, हेच माझं काम आहे आणि हे मी नक्की करेन. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा, जेणेकरून दुसऱ्यांना जर गरज असेल या एनर्जी थ्रू किंवा भविष्या भविष्याकडून काहीतरी त्यांना गायडन्स मिळत असेल तर त्यांचंही चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.